नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामुगडे तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर आपलं खूप दिवसांनंतर एक भेट होते, त्याचं कारणही तसं आहे, म्हणजे पाऊस होता, काही कारण होते, त्याच्यामुळे व्हिडिओला थोडा लेट झाला. मित्रांनो, आजची व्हिडिओ थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आजची व्हिडिओ आपण कशाबद्दल बनवली आहे. तर नक्कीच दही हंडी काही दिवसावरतीच येऊन ठेपली आहे. सगळ्यात मोठा आपला सण म्हणायला गेलं तर श्रावणातली जी खरी सुरुवात होते, जो उत्साहाचा जो सण आहे पहिला, तो म्हणजे दही हंडी आहे. आणि त्या दहीहंडीचा आणि दिघे साहेबांचं नातं काय होतं हे आपण आज चर्चा करणार आहे. तर जे लोक मित्रांनो नवीन आहेत, जे आपल्या पहिल्यांदाच चॅनलला व्हिजिट करतायत, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्यात पहिले नवीन व्हिडिओज पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, जसं की दही हंडी खूप दिवसांजवळ आली आता, पण दही हंडी म्हणजे काय आणि दहीहंडीची सुरुवात कुठून झाली, दहीहंडीचं आणि दिघे साहेबांचं नातं काय होतं. तर मित्रांनो, दही हंडी आज आज जर बघायला गेलं तर त्याचा बाजार मांडला आहे. जे काही गोष्टी वाईटही घडतात, काही गोष्टी चांगल्याही घडतात. जसं बघायला गेलं की आज दहीहंडीला एक जागतिक खेळाचा एक दर्जा मिळाला आहे, जसं की प्रो गोविंदा. त्या प्रो गोविंदाची सुरुवात कुठून झाली, त्याचं मूळ बीज रोवलं कुठून गेलं, तर ते आपल्या टेंभी नाक्यावरून. ह्याचं कारण असं की दिघे साहेब असताना दिघे साहेबांनी सगळ्यात पहिले दहीहंडीची सुरुवात केली ठाण्यामध्ये. आणि दिघे साहेबांनी एक महत्त्वाचं काम जे केलं ते म्हणजे मोठमोठ्या गोविंदा पथक बाहेरून यायचे, ठाण्यातलेही खूप गोविंदा दिघे साहेबांनी मोठे केलेत. जसं एक जिवंत उदाहरण आज बघायला गेलं तर thanyacha raja govinda pathak आहे, त्याचं नामकरण कुठून झालं तर दिघे साहेबांकडनं. दिघे साहेबांनी त्या गोविंदा पथकाला नाव दिलं होतं, तेव्हापासून जे आज ते नाव अजरामर झाले. आणि दिघे साहेब म्हणजे दहीहंडीचा आणि त्यांचं एक जिव्हाळ्याचं नातं होतं. म्हणजे बाहेरून गोविंदा पथक आला, दिघे साहेबांचा एक नियम असायचा, गोविंदा म्हणजे नुसतं खेळ म्हणून नाही तर एक माणसांचं एक एकत्र येतील त्या कारणाने अनेक गोविंदा पथकं एकजूट वाढेल आपल्यातली, त्यामुळे दिघे साहेबांनी दहीहंडी सण साजरा केला. तो आज खूप उंच शिखरावरती पोहोचला आहे. त्यांच्या मागे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, त्यांनी परंपरा तशीच आजही चालू ठेवली आहे. जसं की दिघे साहेबांचा नियम होता, बाहेरून जो गोविंदा पथक येतो आहे, कुणी आलेला, म्हणजे दिघे साहेबांचा एक नियम होता की आनंद आश्रमात जरी कुणी समस्या घेऊन आला असेल तरी जसं आपण शिर्डीच्या साईंचा दरबार आहे, जसं शिर्डीत आलेला कुणी रिकाम्या हाताने जात नाही, तसं दिघे साहेबांचा दरबार होता. येणारा जाताना काही ना काही घेऊनच जायचं, त्याला न्याय मिळायचा. तसंच गोविंदा पथकांच्याही बाबतीत दिघे साहेबांचा एक रूल होता, येणारा गोविंदा पथक खूप आशेने इकडे येतो, मान होता त्या हंडीचा, त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटायचं की मानाची हंडी आपण फोडली पाहिजे, आपण तिथे सलामी दिली पाहिजे, आपल्यालाही तो मान भेटला पाहिजे. तर असे येणारे लांब लांबूनचे गोविंदा पथक आहे, त्यांची कुठे पण गैरसोय झाली नाही पाहिजे, जेवणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, संपूर्ण चोख नियोजन असायचं. जर ही गोष्ट कुणाकडून शिकण्यासारखी आहे तर दिघे साहेबांकडनं. या गोष्टी आज प्रो गोविंदा जसं आहे, प्रो गोविंदा आज बघायला गेलं तर एक जागतिक दर्जा मिळाला आहे दहीहंडीला, अनेक गोविंदा पथकांना एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे. पण त्याची सुरुवात जे मूळ रोवलं गेलं ते दिघे साहेबांकडनं. आणि दिघे साहेबांनी दहीहंडीचा जो सण साजरा सुरू केला त्याचं उद्दिष्ट हेच होतं की मराठी सण आपले जपले गेले पाहिजेत. मग तो गणेशोत्सव असेल, नवरात्र उत्सव तर ठाण्यातलं म्हणजे साहेबांचा जीवच होता, दहीहंडी असेल, यासारखे अनेक असे सण आहेत जे दिघे साहेबांनी चालू केले ते एकाच उद्दिष्टाने की यामुळे आपली मराठी माणसं एकत्र आली पाहिजेत. तर असं दिघे साहेबांचं जे कार्य जे काय होतं ते आज खऱ्या अर्थाने आपण त्याचं सार्थक झालेलं पाहतो आहे. प्रो गोविंदा दिघे साहेबांनी दिघे साहेब चालू साहेब असतानाच हा चालू केला होता, त्याला आज खूप मोठं एक रूप म्हणता येईल आज त्यांनी एक घेतलं आहे. आणि जिथे जिथे प्रो गोविंदा आज होतो आहे, आता माझ्या मते काही दिवसातच वरळीला त्याची फायनल होईल, तिथे पण दिघे साहेबांची किती गोविंदा पथक आले, किती लाखोंची बक्षिसं लावली, तरी त्या लाखोंच्या बक्षिसांसमोर एक गोष्ट जी कायम मनाला खंत वाटेल ती म्हणजे कुठेतरी दिघे साहेबांची गैरहजेरी. कारण की या उत्सवाला ज्यांनी महोत्सवाचं रूप दिलं तो माणूस कुठेतरी आज आपल्यातनं हरवला आहे. पण त्यांचे विचार, त्यांचं जे त्यांची जी शैली होती, त्यांचे जे कामाचं जे नियोजन होतं ते आजही त्याच प्रकारे चालू आहे, येथून पुढेही राहील. आणि दिघे साहेबांनी जो दहीहंडीचा जो सण सुरू केला होता त्याला एक जागतिक दर्जा मिळून दिघे साहेबांचं नाव कायम असंच अमर राहील. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही काही किस्से माहिती असतील दहीहंडीविषयीचे, गणेशोत्सवाविषयीचे, नवरात्र उत्सवाविषयीचे, जे दिघे साहेबांच्या अगदी जवळ आहेत, तर आपल्याला कमेंट करून सांगा. मी खाली माझा इंस्टाग्राम I D देतो आहे, प्रथमेश रामगुडे दोन हजार दोन, त्या आय डीला मला मेसेज करा, त्याच्यावरती नक्की आपण पुढची व्हिडिओ बनवू. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.